लवकरच शेतात आता शेतकऱ्यांच्या प्रत्येकी रस्ता होणार. होय, शेत पाणंद रस्ते यांचे मजबूतीकरण करण्यासंदर्भात एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात हा GR आलेला आहे. तर या जी आरमध्ये नेमकं म्हटलंय काय ते आपण पाहूया. शासन निर्णय, शेत पाणंद रस्ते यांचे मजबूतीकरण करण्यासंदर्भात समग्र योजना तयार करण्यासाठी माननीय मंत्री महसूल यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीचे निर्देश सूचना तपासून समितीस शिफारस करण्यासाठी अपर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे अभ्यासगट स्थापन करण्यात येत आहे. खालच्या साईडला आपण या ठिकाणी समितीतील पद नावे आपण पाहू शकता. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. दोन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता आयुष्मान कार्ड बनवणे झाले सोपे. होय, मोफत Ayushman golden card E K Y C सोळा आठ दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत काढू शकता. आता याचा नेमका फायदा काय? प्रति कुटुंब पाच लाखापर्यंत मोफत उपचार, शासकीय व इन पॅनल रुग्णालयात उपचार सुविधा मिळणार. तेराशे छप्पन प्रकारच्या शस्त्रक्रिया व उपचाराचा समावेश आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिरिक्त लाभ आहे. आता कोणाकडे ई के वाय सी करता येईल? आशा सेविका, स्वस्त धान्य दुकानदार, आपले सरकार केंद्र, स्वतः लाभार्थीसुद्धा मोबाईल ॲपद्वारे ई के वाय सी करू शकता. आता आव्हान काय आहे? आजच आपले ई के वाय सी करून घ्या. माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्याधिकारी यांच्या आदेशात सर्वांनी संधीचा फायदा घ्या असे आवाहन करण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत लाभ घेण्याकरता कुटुंबातील सर्व सदस्याकडे आयुष्मान कार्ड असणे बंधनकारक आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, ठिबक व तुषार सिंचन अनुदान योजना दोन हजार पंचवीस सव्वीस. आवश्यक कागदपत्रे आपण या ठिकाणी पाहू शकता. अर्ज करताना पूर्वसंमतीपूर्वी या ठिकाणी हमीपत्र आवश्यक आहे. सूक्ष्म सिंचन संच दरपत्रक, बँक पासबुकची प्रत, संयुक्त खातेदार असल्याचं संमतीपत्र असणे आवश्यक आहे. वैध जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याच्यानंतर पूर्वसंमती मिळाल्यानंतर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, सूक्ष्म सिंचन आखीव आराखडा, देयक म्हणजे इनव्हॉइस बिल, काम पूर्णत्वाचा दाखला, त्याच्यानंतर आपण पुढे पाहूया तर अत्यंत महत्त्वाची आता एक सूचना देण्यात आलेली आहे. ती काय आहे नेमकं पाहूया. इनव्हॉइस बिलावरील batch number, C M L number आणि प्रक्षेत्रावरील उपकरणाचा बॅच नंबर एकच असल्याची खात्री करा, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी Maha D B T dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळाला आपल्याला भेट द्यावं लागणार आहे. तर अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.